अखेर माथेरानच्या राणीची शीळ गुंजली. भंडारा उधळत नेरळ स्थानकात जल्लोषात स्वागत. पर्यटकांचा आनंद, आदिवासींच्या रोजगाराला नवी संजीवनी. पाच महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर पर्यटकांच्या आवडत्या नेरळ माथेरान मिनी ट्रेनने पुन्हा एकदा शीळ गुंजावत आपला नयनरम्य प्रवास सुरू केला आहे. दिनांक सहा नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी नेरळ स्थानकातून सुटलेली पहिली गाडी पर्यटकांच्या सेवेत धावली. स्थानकावर या गाडीचे श्रीफळ वाढवून भंडारा उधळत आणि जयजयकार करत जल्लोषात स्वागत करण्यात आले. या पहिल्या प्रवासी गाडीचे संचालन लोको पायलट हरीश चिंचोळे, दर्श गार्ड मीना आणि तिकीट तपासणी अधिकारी संजय भगत यांनी केले. यावेळी नेरळ स्टेशन मास्तर गुरुनाथ पाटील हे उपस्थित होते. तसेच कर्मचारी आणि नेरळ शहरातील नागरिक स्वागतासाठी उपस्थित होते. हिरवा झेंडा फडकावत माथेरानची राणी मार्गस्थ झाली आणि उपस्थित पर्यटक व स्थानिक नागरिकांनी आनंदाने टाळ्यांचा गजर केला. माथेरानमध्ये पर्यटकांचे व्यापारी फेडरेशन अध्यक्ष राजेश चौधरी, ज्येष्ठ समाजसेवक जनार्दन पार्टे, मराठा समाज अध्यक्ष चंद्रकांत जाधव, प्रदीप घावरे, अरविंद सेलार, आकाश चौधरी, किरण चौधरी आदींनी पुष्पगुच्छ देत आणि घोषणाबाजी करत स्वागत केले. विस्टाडोम बोगीला प्रतिसाद कमी. पहिल्या गाडीला विस्टाजो विस्टाडोम बोगी जोडण्यात आली होती. मात्र तिकीट दर जास्त असल्याने अनेकांनी सामान्य वर्गात प्रवास करण्याला प्राधान्य दिले. तरी सुद्धा रेल्वे प्रशासनाने पर्यटकांच्या सेवेसाठी ही सेवा कायम ठेवली आहे. पर्यटकांसह आदिवासींनीही नवी उमेद या ट्रेनमुळे प्रारंभ पुन्हा प्रारंभ झाल्यामुळे माथेरानमध्ये पर्यटनाला चालना मिळणार आहे. पर्यटन व्यवसायावर अवलंबून असलेल्या स्थानिक व्यापारी आणि दऱ्याखोऱ्यांमध्ये राहणाऱ्या आदिवासी समाजातील लोकांना रोजगाराची नवी संधी उपलब्ध झाली आहे.
वरती वरती ऊपर चढे ऊपर.